नमस्कार. लाडक्या बहिणींची प्रतीक्षा आता संपलेली आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 1500 रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. काल 2 मे 2025 पासून लाडक्या बहिणींच्या खात्यावरती एप्रिल महिन्याचा हप्ता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. याच्यामुळे राज्यातील महिलांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळालेला आहे. अद्याप 2 ते 3 दिवसामध्ये सर्व रक्कम पात्र महिलांच्या खात्यावरती जमा करण्याचे आश्वासन या ठिकाणी मंत्री अदिती तटकरे यांनी ट्विटरच्या माध्यमातून दिलेले आहे आणि त्याप्रमाणे आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 1500 रुपयाचा हप्ता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आता आपण आपलं स्टेटस पाहण्यासाठी लाडकी बहीण माझी या अधिकृत वेबसाईटवरती आपल्याला जायचं आहे आणि त्या ठिकाणी तुम्ही तुमचं बेनिफिट स्टेटस तुम्ही पाहू शकता आणि तेथूनच तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते मिळाले आहेत, केव्हा केव्हा मिळालेले आहेत, संपूर्ण माहिती त्या वेबसाईटवरती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिलांना वगळण्यात आलेला आहे अशा लाडक्या बहिणींना हा हप्ता दिला जाणार नाही आणि ज्या लाडक्या बहिणी या योजनेसाठी पात्र आहेत त्यांच्याच खात्यावरती आता 1500 रुपयाचा एप्रिलचा हप्ता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. हळूहळू 2 ते 3 दिवसामध्ये ही रक्कम सर्व पात्र महिलांना भेटून जाईल. महिलांनो, तुम्हाला काळजी करायचं कारण नाही. जर तुम्ही पात्र असाल तर तुमच्या खात्यावरती 2-3 दिवसामध्ये ही रक्कम जमा होणार आहे. अद्याप ज्या महिलांना हप्ता मिळाला नाही आणि ज्या महिला पात्र आहेत त्यांना हप्ता मिळून जाईल. हे केवळ 2 ते 3 दिवस तुम्हाला थांबायचं आहे. त्याच्यानंतर आता या ठिकाणी ज्या लाडक्या बहिणी वगळण्यात आलेल्या आहेत, म्हणजे संजय गांधी निराधार योजनेचा लाभ उचलत आहेत किंवा इतर काही शासनाच्या योजनेचा लाभ उचलत आहेत, त्यांनासुद्धा या ठिकाणी वगळण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आता 1500 रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.